नमस्कार. थंडीसोबत अवकाळी पाऊस लावणार हजेरी. राज्यात पुढील काही दिवस असे असेल हवामान. पश्चिम विदर्भापासून उत्तर तमिळनाडूपर्यंत असलेले द्रोणीय रेषा आज पूर्व विदर्भापासून दक्षिण कर्नाटकपर्यंत आहे. तसेच बंगालच्या उपसागराहून येणारे आर्द्रता वारे घेऊन राज्यात येत आहे. यामुळे राज्यात थंडी वाढणार असून काही भागात पावसाची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात विदर्भातील काही जिल्ह्यात हा अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. दरम्यान विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात थंडी कायम आहे. पुण्यात बुधवारी दहा डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद होती. पुण्यासह मुंबई, सातारा, नाशिक, कोल्हापूर या ठिकाणी थंडी कायम होती. तर विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. पुढचे अठ्ठेचाळीस तासात किमान तापमानात थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.